अर्धवेळ परिचर महिलांचा वाढत्या कामाच्या तणावावर संताप, मानधन वाढ व प्रवास भत्त्याची जोरदार मागणी. सोलापूर महाराष्ट्र ग्रामीण आरोग्य सेवेत 1982 पासून कार्यरत असलेल्या महिला व अर्धवेळ परिचर गेली अनेक दशके तुटपुंज्या मानधनावर 24 तास सेवा बजावत आहेत. गावागावात आरोग्यविषयक जनजागृती, लसीकरण, मातृत्व सेवा व घरपोच आरोग्य सुविधा देणाऱ्या महिलांचे योगदान मोठे असतानाही त्यांना मिळणारे मानधन अत्यंत अपुरे असल्याची तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या अर्धवेळ मदतनीस महिलांची प्रमुख मागणी म्हणजे दरमहा मानधनात लक्षणीय वाढ करावी व प्रवास खर्चासाठी भत्ता द्यावा. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर सध्याचे मानधन हे त्यांच्या रोजच्या गरजाही भागवू शकत नाहीत. त्यामुळे शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी महिलांनी केली आहे. अन्यथा राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
तर काय नेमक्या मागण्या आहेत आणि तुमच्या या
महाराष्ट्र ग्रामीण आरोग्य सेवा महिला अर्धवेळ स्त्री परिचर संघटनेचा मी राज्याचा अध्यक्ष आहे, संस्थापक अध्यक्ष आहे. माझं नाव प्रकाश आनंदराव माने आहे. आपले जे महिला आहेत 1982 पासून काम करतात साहेब, महाराष्ट्र लेवलला ग्रामीण ग्रामीण स्तरावर. हे काम फक्त आरोग्य सेविकेचे मदतनीस म्हणून काम करतात उपकेंद्र स्तरावर. ह्यांच्या मागण्या 1982 पासून आतापर्यंत त्यांना फक्त 3000 मानधन मिळत आहे. पहिला यांनी 60,000 60 रुपयावर काम केलं बाया, त्याच्यानंतर 300 झाला, त्याच्यानंतर 500 झाला, 600 झाला, 900 मानधन झाला, त्यानंतर 1200 रुपये मानधन झाला, त्यानंतर आता 1916 2016 पासून यांना 3000 मानधन आहे. आपण शेतात काम करणाऱ्या बायला रोजचं 300-400 पगार मिळतो. आपल्या महिला हे ग्रामीण भागामध्ये फक्त 100 रुपयावर रोज राबतात, सकाळपासून संध्यापर्यंत राबतात. ह्यांचं नाव अर्धवेळ स्त्री परिचर आहे, परंतु ग्रामीण भागातले PHCचे वैद्यकीय अधिकारी, तिथले आरोग्य सेवक, सेविका ह्यांना 24 तास राबवून घेतात आणि ह्यांना ऑपरेशनच्या वेळेला, डिलिव्हरीच्या वेळेला उपकेंद्रावरून PHC बोलत त्याचं मानधन मिळत नाही, त्यांचा भत्ता मिळत नाही. ह्या बाया ह्यांना आता कमीत कमी उपकेंद्रापासून PHC त्यांना त्याचा भत्ता मिळावे आणि यांचा पगार वाढावे असं आपली अपेक्षा आहे.
तुम्ही पण बोलू शकता. तुम्ही तो त्यांचं बोला.
माझे नाव शोभा सुभाष बबले, राहणार किणी, उपकेंद्र किणी आणि शिरवळ, PHC Shirwal. मी PHCच्या अंडरखाली काम करत आहे. तरी मी 2000 सालापासून लागलेली आहे. मला फक्त 250वरून मी आता 3000ला आलेली आहे. मग ह्याच्यात काहीच बदल होईना झाला आहे. इतक्या दिवस आम्ही सगळ्या काय ह्याला क्षेत्रात आम्ही काम केलेलं आहे, तरी आमच्या पगारीमध्ये काहीच फरक पडलेला नाही. कोरोनामध्ये तर आम्ही राब राब 24 तास पडून राहिलो. आमची दखल कोणी घेतली नाही. सगळ्याचे जीव आम्ही वाचवलं, पण आमचं जीवाचा विचार हे शासनानं केलेले नाही. म्हणून आम्हाला पगारचं मानधनात वाढ करावं एवढीच अपेक्षा आहे.
नमस्कार, माझे नाव आयशा मौलाली बागवान. मी PSC Boramani उपकेंद्र दरनाळी येथे काम करत आहे आणि लई खूप वर्षापासून महिलांनी 500, 300, 900, 1200 या मानधनावर काम करूनही रिटायर झालेले आहेत. शेवटी त्यांना पेन्शन नाही, काही नाही. आता रिटायर्ड होऊन ते घरी पडलेले आहेत. त्यांचा विचार शासनाने केलेला नाही. याच्यामुळे महिलांनी ह्या कामावरनं जाण्यासाठी उत्सुक नाही. म्हणजे कुठेही.
सलगर PSC Lavangee उपकेंद्रामध्ये काम करत आहे. 2008पासून मी काम करते. आता आम्हाला रजेचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, का तर आम्हाला काय अडचण आली तर आम्हाला रजा दिली जात नाही. आता माझं एक ऑपरेशन झालं हरण्याचं, मग मी वारंवार क्लार्कला सांगितलं की माझं काय, माझा पगार द्या, काय तर करा, तर ते म्हणले तुम्हाला कामावरून काढलं जाईल, असं आम्हाला बोललं जातं. मग याच्यावर काय प्रतिक्रिया? आम्हाला अजून शासनानं काहीच आमच्यासाठी काहीच केलेलं नाही आणि आमची एवढी कामं करून सुद्धा आम्हाला काय फायदा नाही. आम्ही ऑपरेशन कॅम्प करायचं, ऑपरेशन थिएटर धुवायचं, शिपाई लोकांनी काय सांगितलं ते आम्ही ऐकायचं, वैद्यकीय अधिकाऱ्यांनी काय सांगितलं ऐकायचं. सेविकेने जर आता जा म्हणलं, आता ऑपरेशन कॅम्प आहे जावं म्हणलं तर दुपारी पण जायचं. म्हणजे आमचा वेळ नाही, टायमिंग नाही, आम्हाला 24 तास राबवलं जातं. आम्हाला मानधन दिलं जात नाही, भत्ता दिलं जात. कितीही त्यांना भांडण, कितीही काही बोला, बोलायला गेलं का म्हणते तुम्हाला कामानं काढून टाकलं, एवढंच बोलते कामं.
कोलगे, मी कोनेरी सब सेंटरला आहे, पाटकुल PSCमधून काम करते. आम्हाला इतकं क्षुद्र काम दिलं जातं की आमचं ते काम नसताना झाडून पाणी भरणं, कपडे धुणं, डिलेवरी करताना रात्री बोलवणं आणि त्याचा आम्हाला काय मोबदला पण दिला जात नाही. आम्हाला एका मदतनीसला 2 ते 3 गावं आहेत. लसीकरणाला बोलवलं जातं, त्याचासुद्धा मोबदला नाही. आम्ही पदर पैशाने जायचं. 3000 रुपयामध्ये मिटिंगला सोलापूरला यायचं आणि 3000 रुपये कशाला पुरतात? आमच्याकडे काही कोणी लक्ष देत नाही.